आता आपण डांगीचा टॉप ब्रीडची निवड करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आता या रिंगमध्ये जे आपण डांगीचे प्रत्येक गटाचे जे आपण Dangi आदात, 2 दाती, 4 दाती, 6 दाती जुळलेले असे जे आपण निवडलेत, त्यातला जो प्रथम क्रमांक आलेला आहे ते आपण आज आता या गोरे सगळे रिंगणामध्ये उभे आहेत. तर हा किती दाती आहे? हा 6 दाती गोरा आहे. तर या 6 दाती गोऱ्याचं किंवा ह्या डांगीचं जर वैशिष्ट्य बघायला गेलं, जे आपण जे कॅरेक्टर्स याचे बघतो तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं कॅरेक्टर त्याचं हे बल्जिंग फोरहेड. त्याचं बल्जिंग म्हणजे हा जो फोरहेड आहे, हा माथा हा असा प्रॉमिनंट आणि बल्जिंग असतो. त्याचप्रमाणे त्याचा हा जो हंप आहे, हा हंप आपण मगाशी जो खिल्लारचा पाहिला त्यापेक्षा जास्त प्रॉमिनंट हंप असतो. दुसरी गोष्ट, जेव्हा या डांगीकडे आपण बघतो तर या डांगीची कातडी जी आहे ही इतकी स्मूथ आणि अशी चकाकी असलेली कातडी असते, ज्याला आपण म्हणतो तेलकट त्वचा. ही तेलकट त्वचा त्याच्यामध्ये असणं आवश्यक आहे. या ज्या खुऱ्या आहेत या खुऱ्यांचा रंग हा शक्यतो काळा पाहिजे. काळ्या खुऱ्या असलेल्या आहेत, हिचा डांगीचा गुण आहे हा त्याच्यामध्ये विशेष. त्याचप्रमाणे याचा जो रंग आहे हा पांढरा रंग आणि त्याच्यावर काळे स्पॉट, पांढरा रंग आणि काळे स्पॉट हे सुद्धा असे समप्रमाणात विखुरलेले आपल्याला स्पॉट्स याच्यामध्ये आपल्याला दिसले पाहिजे. खूप काळे स्पॉट आहेत किंवा काळा असा मोठा डब्बा आहे, तर असे जर कॅरेक्टर असतील तर आपण ते अवगुण समजतो त्याच्यामध्ये, किंवा त्याच्या कॅरेक्टरमध्ये काही फरक पडला आहे असं समजून आपण त्याला थोडंसं दुय्यम समजलं जातं. त्याचप्रमाणे जर आपण इकडून त्याला पाठीमागून जर बघितलं तर त्याचं जे हे स्क्रोटम आहे, हे जे स्क्रोटम आहे त्याचं जे अंडाशय आहे स्क्रोटम, हे शक्यतो एका रंगाचं पाहिजे, काळ्या रंगाचं पाहिजे.
काळच आहे.
तर त्याच्यावर जर असे पांढरे डाग असले तर त्याला कवडे असं समजतात. कवड्या असतील तर त्या ब्रीडचं कॅरेक्टर हे समजलं जात नाही, त्याला तो त्याचा दुर्गुण समजला जातो आणि त्याचे जेव्हा आपण मार्क देत असतो त्यावेळी त्याचे मार्क कमी होतात. अशा तऱ्हेने आपण एकूण त्याच्या वयाच्या मानाने त्याची ओव्हरऑल ग्रोथ आहे का ते पण बघतो. त्याचप्रमाणे ज्यावेळी त्याचं हे जे मजल आहे, आपण मी चर्चा केली की ते मजलसुद्धा काळं पाहिजे, त्याच्या तिथे कुठे पांढरे स्पॉट वगैरे नको, हे देखील आपण प्रामुख्याने बघितलं जातं.
त्याचे दाताची सुद्धा आपण जी बघितलं तर ज्या गटातला तो आहे, आता हा सहा दाती आहे, सहा दाती आहेत, तर त्याचे हे सहा दात जे प्रॉमिनंट आहेत, 1 2 3 4 5 6, हे जे सहा दात आहेत हे दुधाचे दात पडून जे परमनंट टूथ आहेत, हे परमनंट टूथ सहा आहेत की नाही याची पण आपण खात्री करून घेतो. आणि त्या एजच्या हिशोबाने त्याची वाढ आहे हे सगळं जेव्हा आपण तपासतो त्यावेळी आपण त्याला यथोचित मार्क देऊन त्याला तो आपण नंबरसाठी त्याचा विचार करत असतो.